नमस्कार, मी कविता.
आज.
आज मी गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत एकदम तम्म फुगलेल्या आणि अजिबात तेलकट न होणाऱ्या पुऱ्या बनवणार आहे. माझी रेसिपी पूर्ण पाहिल्यावर रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी प्रथम एक ग्लास पाणी घेतलं आहे. यामध्ये या चमच्याने मी दोन चमचे तेल घेतलं आहे. तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता. मी इथे सनफ्लॉवर ऑइल वापरलं आहे आणि अर्धा चमचा साखर घेतली आहे आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं. हे सर्व चमच्याने व्यवस्थित ढवळून घ्यायचं, म्हणजे साखर आणि मीठ वितळून जाईल सर्व. तर यामध्ये मी पाव वाटी रवा घेतला आहे. जाड किंवा बारीक कुठलाही रवा घेऊ शकता. अर्धा वाटीपेक्षा थोडासा कमी घेतला आहे मी. तीन वाटी गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ चाळून वगैरे घ्यायचं आहे आणि मी तीन वाटी इथे घेतलं आहे. आणि एक चमचा बेसन पीठ घ्यायचं. बेसन पिठामुळे काय होतं, पुऱ्या आपल्या थोड्या खुसखुशीत होतात आणि चवही छान लागते. आता आपण थोडंसं किंवा पाणी घेऊन किंवा तेवढ्याच पाण्यामध्ये पीठ मळून होत असेल तर थोडं चपातीला आपण मळतो त्यापेक्षाही घट्ट पीठ मळायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही, पुऱ्यांसाठी घट्टच पीठ घ्यायचं. याप्रमाणे घट्ट पीठ ठेवायचं आणि पंधरा मिनिटे झाकून ठेवून द्यायचं. पंधरा मिनिटे किंवा अर्धा तास ठेवलं तरीही चालेल. पंधरा मिनिटांनंतर एक असा गोळा बनवून घ्यायचा. मी एक अशी मोठी पोळी लाटणार आहे, म्हणजे चपाती लाटणार आहे मोठी. मोठाच गोळा घ्यायचा आणि एक अशी मोठी चपाती लाटून मी ग्लास किंवा झा डब्याचं झाकण असेल कुठल्या, त्याने तुम्हाला जेवढ्या आकाराच्या पाहिजेत तेवढ्या आकाराच्या पुऱ्या बनवून घ्यायच्या. मी इथे वाटी घेणार आहे, एका वाटीने पाडणार आहे पुऱ्या. अशा प्रकारे मोठी अशी पोळी लाटून घ्यायची. सर्व बाजूनी एक समान लाटायचे, मध्ये थोडं लाटून घ्यायचं. काय होतं, आपण किनारीला व्यवस्थित लाटतो आणि मध्ये थोडं जाड राहतं, म्हणून सर्व बाजूने एक समान लाटून घ्यायचं आणि असं वाटीनी पुऱ्या पाडून घ्यायच्या. एका वेळेला भरपूर पुऱ्या निघतात. इथे माझ्या आठ पुऱ्या निघाल्या आहेत आणि जास्त जाडही नाही आणि जास्त बारीक पातळही नाही लाटायचं.
आणि तेल तापलं की नाही चेक करायचं. थोडंसं असं कडकडीत गरम झालं की गॅस थोडीशी कमी करायची आणि चाळणीमध्ये किंवा तुमच्याकडे जर टोपली असेल तर त्यामध्ये पेपर टाकून पुऱ्या काढून घ्यायच्या. आणि पुरी टाकली की पंधरा ते वीस सेकंदमध्ये पलटी करून घ्यायची. सारखं सारख्या पुऱ्या अलटीपलटी करायच्या नाही, नाहीतर त्या खूप तेलकट होतात. दोनच वेळेला आपल्याला पुरी पलटी करून घ्यायची. आता आपण पाहिलं खालून ही पुरी आपली व्यवस्थित भाजलेली आहे. पंधरा ते वीस सेकंद खाली भाजून घ्यायचे खालची बाजू आणि पुऱ्या आपण पेपरवर काढून घ्यायच्या. अशा प्रकारे मी दुसऱ्याही पुऱ्या बनवून घेते. पहा कशा छान अशा टम्म फुगतात, पटकन लगेच वर फुगून येते. आणि ही पुरी अर्धा ते पाऊण तास अशीच फुगलेली राहते. तुम्ही नक्की बनवून पहा आणि खूप खुसखुशीत होतात. त्या पुऱ्याही मी काढून घेते. अशा प्रकारे पुऱ्या लाटल्या तर झटपट बनवून तयार होतात, पटकन तयार होऊन जातात. आता मी आमरस बनवण्यासाठी तीन आंब्यांची साल काढून कापून घेतली आहे आतला गर. अर्धी वाटी साखर, दोन वेलची आणि अर्धी दूध घेतलं आहे अर्धा वाटी. हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आणि हे पहा आता अर्धा तास झाला तरी पुऱ्या आपल्या अशाच फुगलेल्या आहेत आणि नरम सॉफ्टही झाल्या आहेत, अजिबात कडक होत नाही. तुम्ही अशा नक्की बनवा. हे पहा मी ते दुसऱ्याही बनवलेल्या दाखवते. आधी मी त्या बनवल्या, नंतर याही बनवल्या आणि या पण बनवल्या आहेत. तरी बघा सर्व पुऱ्या फुगलेल्या आहेत. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.